लोकसभा निवडणुकीत सगळ्या मतदारसंघाचं मतदान झाल्यानंतर उत्सुकता लागते ती म्हणजे कोणत्या पक्षाचे किती उमेदवार जिंकून येणार. अनेक एजन्सी आणि माध्यमांच्या माध्यमातून कोणत्या पक्षाचे किती उमेदवार जिंकून येतील यावरती तर्कवितर्क लावले जातात. या सगळ्यात नेहमी चर्चा होते ती म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 15 पैकी किती उमेदवार जिंकून येतील. छत्रपती संभाजीनगर, कल्याण, कोल्हापूर, ठाणे, नाशिक, बुलढाणा, मावळ, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, यवतमाळ वाशिम, रामटेक, शिर्डी, हातकणंगले, हिंगोली या लोकसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार निवडणूक लढत होते. आता या 15 जागांपैकी किती उमेदवार जिंकण्याच्या शर्यतीत आहेत हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. एकनाथ शिंदेना गॅरंटी असलेली पहिली जागा म्हणजे कल्याण लोकसभेची. इथं ठाकरेंच्या शिवसेनेकडून वैशाली दरेकर विरुद्ध एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे मैदानात आहेत. श्रीकांत शिंदेंनी मतदारसंघात केलेली कामं, केंद्रातून आणलेला निधी, 2 टर्म खासदार असताना तयार केलेली कार्यकर्त्यांची फळी, सोबत भाजपच्या आमदारांचा पाठिंबा याच श्रीकांत शिंदेच्या जमेच्या बाजू ठरल्यात. तर वैशाली दरेकरांना अचानक मिळालेली उमेदवारी, इच्छुक कार्यकर्त्यांमध्ये असलेली नाराजी, कल्याणमध्ये महाविकास आघाडीचं कमी झालेलं कार्यकर्त्यांचं जाळं यामुळेच शिंदेंना टक्कर देण्याइतपतचा प्रचार वैशाली दरेकरांकडून झाला नसल्याच्या चर्चा आहेत. उमेदवार जरी श्रीकांत शिंदे असले तरी सगळं नियोजन भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण आणि स्वतः एकनाथ शिंदेंनी केलं होतं. त्यामुळे इथं भाजपचा कार्यकर्ता वर्गही सक्रिय झाला होता आणि अनेक नाराज असलेल्या शिवसैनिकांनीही श्रीकांत शिंदेंना मदत केली होती. ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद कमी असल्याने श्रीकांत शिंदेंच्या बाजूने कार्यकर्त्यांची मोठी फळी उभारलेली असल्यामुळे ही लढाई श्रीकांत शिंदेंच्या बाजूने झुकल्याचं बोललं जाते. शिंदेना जिंकण्याचा विश्वास असलेली दुसरी जागा म्हणजे नाशिकची. इथं ठाकरेंच्या सेनेकडून राजाभाऊ वाजे विरुद्ध शिंदेच्या सेनेकडून हेमंत गोडसे असा सामना झाला. छगन भुजबळांमुळे मराठा विरुद्ध ओबीसी या वादाचे पडसाद मतदारसंघात दिसून आले. त्याचा फटका बसू नये म्हणून गोडसेंच्या प्रचारापासून छगन भुजबळ लांब राहिले होते. तरीही या वादाचा काही प्रमाणात फटका हेमंत गोडसेंना बसू शकतो. तो मुद्दा सोडला तर गोडसेंची या मतदारसंघात स्वतःची असलेली कार्यकर्त्यांची फळी, शिंदेच्या माध्यमातून अनेक शिवसैनिकांनी गोडसेंना दिलेला पाठिंबा आणि भाजपने स्वतःच्या हातात निवडणूक घेतल्याने गोडसेंचं पारडं इथं जड आहे. त्यांच्या विरोधात असलेले राजाभाऊ वाजे यांची सर्वसमावेशक व्यक्तिमत्व म्हणून ओळख असली तरी प्रचारामध्ये आणि बूथ मॅनेजमेंटमध्ये कमी पडल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. इथं ट्विस्ट, देवळालीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यामुळे तिथून गोडसेंना लीड मिळेल. सिन्नर हा राजाभाऊ वाजेंचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे वाजेंना सिन्नरमधून लीड मिळेल असा अंदाज आहे. इगतपुरीचा विचार केला तर इथून काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर असले तरी ते नाराज असल्याच्या बातम्या आल्या होत्या, त्यामुळे त्यांनी नेमकी कोणाला मदत केली हा संभ्रमाचा विषय आहे. बाकी नाशिक पूर्व, मध्य आणि पश्चिममध्ये भाजपच्या आमदारांनी ताकद लावल्यामुळे गोडसेंचं पारडं जड आहे. पुढचा मतदारसंघ आहे मावळचा. इथं ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजोग वाघेरे पाटील विरुद्ध शिंदेच्या सेनेचे श्रीरंग बारणे मैदानात आहेत.
संजोग वाघेरे हे तसे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे, मात्र लोकसभेच्या उमेदवारीसाठी त्यांनी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केला. अशाही चर्चा होत्या की 2019च्या पार्थ पवारांच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी अजित पवारांनीच वाघेरेंना ठाकरेंकडे पाठवलं, मात्र त्या चर्चा नंतर फेल ठरल्या. यंदा श्रीरंग बारणेंसाठी अजित पवारांनीही प्रचार केल्याचं चित्र होतं. एकनाथ शिंदेसह भाजपच्या नेत्यांनी बारणेंचा प्रचार केला होता. सोबतच बारणेंच्या विरोधात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आणि भाजपचे अनेक कार्यकर्ते नाराज होते, हेही इथं विसरून चालणार नाही. संजोग वाघेरेंबद्दल बोलायचं झाल्यास त्यांची स्वतःची कार्यकर्त्यांची फळी आहे, त्याच ठाकरेंच्या बाजूने असलेली सहानुभूतीची लाटही विसरून चालणार नाही. मात्र एवढ्यामुळे निवडणुकीत यश मिळेल असं सांगणं गडबडीचं ठरेल. त्याविरोधात बारणेंची स्वतःची ताकद, त्यांनी टिकवून ठेवलेला जनसंपर्क, भाजपने दिलेला पाठिंबा, पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे पाहून मतदान करणारा शहरी भागातला मतदार आणि अजित पवारांच्या काही कार्यकर्त्यांनी लावलेला जोर यामुळे श्रीरंग बारणेंचं पारडं जड असू शकतं. जिंकून येण्याचा विश्वास असलेली चौथी जागा म्हणजे रामटेकची. इथं काँग्रेसचे Shyam Barve विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे Raju Parve अशी लढाई आहे. पारवे हे लोकसभा लढवण्यासाठीच काँग्रेसच्या आमदारकीचा राजीनामा देऊन शिंदेच्या सेनेत आले होते, तर श्याम बर्वेंच्या जागी त्यांची पत्नी रश्मी बर्वे निवडणूक लढवणार होत्या. मात्र ऐन उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवसांमध्येच जात प्रमाणपत्र रद्द झाल्यामुळे रश्मी बर्वेंना निवडणुकीतून बाजूला जावं लागलं आणि इथेच काँग्रेसचा पहिला पराभव झाला. राजू पारवे यांची सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी या भागात ताकद आहे. चांगला जनसंपर्क असल्याने पारवेंनी प्रचारापासूनच इथे लीड घेतली होती. त्याविरोधात Shyam Barve हे नाव मतदारापर्यंत पोहोचवण्यासाठीच काँग्रेसला मोठ्या प्रमाणात मेहनत घ्यावी लागली. दुसरीकडे राजू पारवेंसाठी एकनाथ शिंदेसह भाजपच्या बड्या नेत्यांनीही धावपळ केली होती. इथं सुनील केदारांनी जरी श्याम बर्वेंसाठी मेहनत घेतली असली तरी ती मेहनत कमी पडल्याचं काँग्रेसचे कार्यकर्ते मान्य करतात. शिंदेंना जिंकून येण्याचा विश्वास असलेली पाचवी जागा म्हणजे शिर्डीची. इथं ठाकरेंकडून भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिंदेकडून सदाशिव लोखंडे अशी लढाई झाली. सुरुवातीच्या काळात लोखंडेंना भाजपच्या आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून विरोध झाला असला तरी तो विरोध काही दिवसांनी मावळला. विरोध जरी मावळला असला तरी सुजय विखे आणि राधाकृष्ण विखे पाटलांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी शिर्डीमध्ये गरजेपुरतीही मदत केली नाही असं सेनेच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यातच 2014 आणि 19 मध्ये निवडून आलेल्या सदाशिव लोखंडेंच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीची लाट असल्याचा फटकाही काही प्रमाणात लोखंडेंना बसू शकतो. याच्या विरोधात भाऊसाहेब वाकचौरे यांच्याबद्दलही तितकं पॉझिटिव्ह वातावरण मतदारसंघात नसल्याचं दिसून येतंय. त्याचं कारण म्हणजे 2009 मध्ये केलेल्या कामाचा आढावा, 2014 पासून कोणत्याही कामात किंवा कार्यक्रमात ॲक्टिव्ह नसणे, कार्यकर्त्यांपासून लांब राहणे, जनसंपर्क तुटणे असे मुद्दे चर्चेत समोर येतात. जर भाऊसाहेब वाकचौरे आणि सदाशिव लोखंडे या दोघांचा विचार केला तर ही लढाई 50-50 मध्ये असल्याचं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. पण पारडं लोखंडेंचं जड असल्याचा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आहे. आपल्या यादीतला शेवटचा म्हणजे सहावा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मध्यचा, जिथून उमेदवार जिंकून येण्याचा विश्वास शिंदेच्या शिवसेनेला आहे. इथे ठाकरेंच्या सेनेचे Anil Desai विरुद्ध शिंदेच्या सेनेचे राहुल शेवाळे अशी लढाई आहे. उद्धव ठाकरेंचे रणनीतिकार अशी ओळख असलेल्या अनिल देसाईंची मतदारसंघामध्ये कमी ओळख आहे.
ठाकरेंच्या सोबत असलेल्या शिवसैनिकांच्या बळावर अनिल देसाईंनी प्रचार केला. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेही देसाईंच्या प्रचारासाठी रस्त्यावर उतरले होते. त्यातच वर्षा गायकवाड यांनीही देसाईंसाठी धारावीची बाजू सांभाळली होती. मात्र या विरोधात राहुल शेवाळेंनीही आपल्या कार्यकर्त्यांची फळी ॲक्टिव्ह केली होती. धारावीतला मतदार असो, सायन कोळीवाडामध्ये असलेला वैयक्तिक संपर्क असो, शेवाळेंनी आपल्या उमेदवारीची घोषणा होण्याआधीच प्रचाराला सुरुवात केली होती. विरोधात असलेल्या देसाईंची उमेदवारी मात्र उशिरा जाहीर झाल्यामुळे काँग्रेस आणि ठाकरेंच्या सेनेत या जागेवरून वाद निर्माण झाल्याचा फटका देसाईंना बसल्याची शक्यता वर्तवली जात आहे. सरते शेवटी इथल्या लढाईत शेवाळे एक पाऊल पुढे असल्याचं बोललं जाते. एका वाक्यात सांगायचं म्हणजे कल्याणमधून श्रीकांत शिंदे, नाशिकमधून हेमंत गोडसे, मावळमधून श्रीरंग बारणे, रामटेकमधून Raju Parve, शिर्डीतून सदाशिव लोखंडे आणि मुंबई दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे यांची जिंकून येण्याची शक्यता जास्त आहे. या 6 पैकी 5 जागा या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात आहेत, तर एक जागा काँग्रेसच्या विरोधात आहे. बाकी तुम्हाला या 6 मतदारसंघाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.